जय शिवराय मित्रांनो, आता शक्ती प्रदर्शनाची गरज नाही. सर्व मित्र बांधवांना माझी विनंती आहे, आता शक्ती प्रदर्शनाची गरज नाही. आता हवाय तो गनिमी कावा. आणि म्हणून सर्व मित्र बांधवांना माझी विनंती आहे, जे मुंबईमध्ये गेलेले आहेत त्यांना हात जोडून विनंती आहे, आपला स्वातंत्र्याचा अधिकार हिसकावून घेण्याचं काम हे आपण निवडून दिलेलं सरकार करत आहे. म्हणून ज्यांना कुणी जे कोणी मुंबईमध्ये आहेत सध्या, आता घाबरण्याचं कारण नाहीये. बिनधास्त फिरा, गणपती बघायला जा, नरिमन पॉइंटला जा, मंत्रालया ठिकाणी फिरायला जा, चौपाटीवर फिरायला जा. मात्र लोकांच्या लेकरांना शाळेत जायला त्रास होईल असलं कुठलंही कृत्य करू नका. ते गमछा रुमाल काढून आता खिशात ठेवा, शक्ती प्रदर्शन करण्याची काही गरज नाही. सन्माननीय न्यायदेवतेने पाच हजाराची लिमिट दिली आहे. आंदोलनाचा अधिकार आपला अबाधित अजून आहे. मात्र पाच हजाराची लिमिट असताना बाकीचे रस्ते खाली करायचं सांगितलं असताना आपण फिरू शकतो, आपण बघू शकतो, आपण आपल्या स्वातंत्र्याचा अधिकार आहे, आपण मुंबईमध्ये वावरू शकतो, कोणालाही त्रास न होता. आपले गमछे रुमाल काढून ठेवा. गणपतीच्या मंडळामध्ये गणपती बाप्पा मोरया, एखाद्या चौपाटीवर जाऊन फिरायला जाऊ जाऊन बसू शकतो आपण. आपल्याला मुंबई फिरण्यासाठी बंदी नाही, आपण आतंकवादी नाही, आपण पाकिस्तानवरून आलेलो नाही आहेत. शक्ती प्रदर्शन आता करू नका, शक्ती प्रदर्शनाची गरज नाही. प्रत्येक मराठ्यानं हुशार व्हायचंय. एक मराठा एक लाख मराठ्याच्या बरोबर आता तिथं गरज आहे. म्हणून सगळ्यांनी शांततेच्या मार्गाने, शक्ती प्रदर्शनाची गरज नाहीये आणि घाबरण्याचं कुठलंही कारण नाही. न्यायदेवतांनी रस्ते खरे खाली करायला सांगितले, पण न्यायदेवतांनी असं कुठेही सांगितलेलं नाही की तुमच्या स्वातंत्र्यावर गदा आहे, तुम्ही हे बघू शकत नाही, तुम्ही ते बघू शकत नाही, तुम्ही इकडे जाऊ शकत नाही, तुम्ही तिकडे जाऊ शकत नाही. बिनधास्त जा. जे आहे आंदोलन करताय ते आंदोलनस्थळी आहेत, आझाद मैदानावर थांबतील. मात्र जे बाहेर आहेत त्यांनी मुंबई बघून घ्या. आपण जे निवडून दिलेलं सरकार आहे हे हिटलरवादी सरकार आहे. हे एका रात्रीमध्ये दाबण्यासाठी आपल्याला मोठमोठाले कायदे आणतंय, तर उद्या तुम्हाला मुंबई देखील बघू देणार नाही. काय मुंबई बघायची ती तुम्ही आज बघून घ्या. आणि म्हणून सर्व मराठा बांधवांना विनंती आहे, शक्ती प्रदर्शनाची गरज नाही. आपले पाहुणे रावळे त्यांच्या घरी जा, कोणाला मंडळामध्ये गणपती जायचे तिकडे जा, कोणी दादर स्टेशनला, कोणी आपले मित्र मंडळ हॉलला राहतात तिकडे जायचंय. सगळ्यांनी घाबरण्याचं काही कारण नाहीये. रस्ते खाली करा म्हणजे पाच हजाराच्या वर आंदोलन आणू नये असं कोर्टाचं न्यायदेवताचं म्हणणं आहे. मात्र आलेले जे एक्स्ट्रा आहे बाहेरचे आहे ते बघण्यासाठी त्यांना काही बंदी नाहीये. तर रुमाल गमछा घेऊन फक्त वापरू नका. छत्रपती शिवाजी महाराजांचा थोडा आपण या ठिकाणी आता गनिमी काव्याचा विचार करावा आणि शांत राहावं, संयमानं राहावं. अजून एक दोन दिवस शांततेत वाट बघावं, कोणीही काळजी करू नये. आपली लढाई ही फेल करण्यासाठी पूर्ण सरकार कंबर बांधून बसलेलं आहे. न्यायदेवतेच्या आडून आपल्याला अडवण्याचं काम या ठिकाणी करत आहे. यांच्या बुडात दम राहिलेला नाही, यांच्यात सामर्थ्य नाही. हे आता खालच्या शब्दाला मी बोलत नाही यांना, पण हे नामर्द या ठिकाणी आहेत, म्हणून न्यायदेवतेला समोर करून या ठिकाणी असं षडयंत्र रचण्याचं काम हे करत आहे, म्हणून कोणालाही त्रास होणार नाही. अशा पद्धतीने मुंबईमध्ये आपण वावरू शकतो. मुंबई आपली आहे, आपल्या बापाची आहे. मुंबईमधून हकलण्याची, मुंबईमधून काढण्याची दानत कोणामध्ये मराठ्यांना नाही. आपल्याला वेशीवर अडवतायत, ठाण्यावर अडवतायत, इकडं कुठं बाहेर अडवतायत, अडवू द्या. मात्र आपण गणपती बघायला जातोय, मंत्रालय बघायला जातोय, चौपाटी बघायला जातोय, विविध मुंबईमध्ये जे काही बघण्यासारखे ते बघण्यासाठी जातोय. तर आपल्या स्वातंत्र्यावर, आपल्या फिरण्यावर, भारत भ्रमण करण्यावर कोणीही बंदी आणू शकत नाही, न्यायदेवता देखील आणू शकत नाही. म्हणून हुशार व्हा, घाबरू नका आणि ठाम राहा, शांत राहा. योग्य वेळी योग्य गोष्टी होतील. दादांचा आदेश येईपर्यंत वाट बघा सर्वांनी. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
रक्त आमच्यामध्ये माय मावल्यांचा, माता भगिनींचा सन्मान करण्याचा शिव छत्रपती शिवरायांचे संस्कार आहे. सुभेदाराची सून सही सलामत वापस पाठवली, तसे हे मराठे हे मुंबईला जरी चालले, माय मावल्याला घेऊन चालले, पण यांच्या केसालाही धक्का लागणार नाही आणि यांची गैरसोय होणार नाही. बघायचं असेल डंके की चोट पर पहा.
ताई, काय सांगाल का तुम्ही आंदोलनामध्ये सहभागी आहात, एक महिला म्हणून अ, खूप अडचणी तुम्हाला कदाचित होत असतील, पण कशा पद्धतीने तुम्ही हा प्रवास करत आहात आणि काय तुमच्या भावना आहेत?
ही गरजवंत मराठ्यांची लढाई आहे आणि आम्ही मराठ्याच्या वाघिणी आहोत. आमचे लेकरं आज बिना भाकरीचे मरायला लागले आहेत, तरी आम्ही घरात बसायचं का? आणि सरकारला जाब हा विचारायलाच पाहिजे. एकटे मनोज दादा ही लढाई लढत आहे, ह्या संघर्ष योद्ध्याला आम्ही सर्व मिळून साथ द्यायलाच पाहिजे. ते आमचं नैतिक जबाबदारी आहे. त्यामुळे प्रत्येक महिला ही मराठ्यांची वाघीण आहे आणि वाघीण जेव्हा घराच्या बाहेर पाय ठेवते त्यावेळेस ती तिची जात दाखवून देत असते. सरकारने अजूनही आम्हाला आरक्षण लागू करावं, अन्यथा तीव्र स्वरूपाचं वळण लागण्याची शक्यता आहे.
आता अ, या आंदोलनाच्या दरम्यान अ, रात्री अ, प्रचंड म्हणजे प्रवासच आहे, रात्रभर तुम्ही प्रवास करून येत आहे, कुठे थांबायची व्यवस्था नाहीये, कुठे खाण्यापिण्याची व्यवस्था नाहीये. एक महिला म्हणून या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं बघता, काय तुम्हाला वाटतं? आता इकडे आपण जर पाहिलं तर पलीकडे अ, ही जी मंडळी आहे यांनी सगळं दाना पाणी सोबत आणलेलं आहे, त्यांचा त्यांचा स्वयंपाक ते करतात, आणि त्या संदर्भाने तुम्ही काय सांगाल?
प्रत्येक मराठा बांधवाने आपल्या आपल्या गावातून, आपल्या आपल्या तालुक्यातून नियोजन लावले आहे. प्रत्येकाने मूठ मूठ धान्य हे गोळा करून मुंबईला कूच केलेली आहे आणि हा मराठा बांधव आज परजातीला आज त्यांनी मोठं केलेलं आहे, तर आपल्याच बांधवाला तो उपाशी कसं काय ठेवेल? त्यामुळे सर्वांनी नियोजन करून मुंबईला ही कूच केलेली आहे. आणि अन्नधान्याचं म्हणत असाल तर मराठे उपाशी राहतील पण स्वाभिमानाने जगतील आणि मुंबईला जाऊन आरक्षण हे घेतीलच.
मागच्या वेळी सुद्धा मोर्चा निघाला होता.
एक मराठा,
मागच्या वेळी सुद्धा मोर्चा निघाला होता, वाप वाशीहून वापस यावं लागलं होतं.
मागच्या वेळेस थोडंसं भावनिक दादांना करण्यात आलं. मराठा मंत्री म्हणजे शिंदे सरकारला पुढे करून मराठ्यांनीच मराठ्यांचा रस्ता अडवला आणि ही इतिहासातच नोंद आहे. आपलेच आपला घात करत असतात आणि अगदी छत्रपतींची शपथ खाऊन त्या माणसाने जो शब्द दिलेला होता तो शब्द पूर्ण केलेला नाही आणि ही मराठा समाजाची फसवणूकच केलेली आहे त्यांनी. थोडक्यात
पण ते मग
वाशीमध्ये गुलाल उधळण्यात आलेला होता, त्या गुलालाचा अपमान झाला असं वाटतं का तुम्हाला?
निश्चितच अपमान झालेला आहे आणि मराठा म्हणण्याच्या लायकीचे हे लोक नाही ते. थोडक्यात जो शहाण्णव कुळी मराठा आहे तो आजही मनोज दादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे.
पण ते पण त्यांचं म्हणणं आहे की आम्ही दहा टक्के आरक्षण दिलं.
अहो काय भीक दिली का तुम्ही आम्हाला? आमचं सोळा टक्क्याचं आरक्षण होतं, पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण जर तुम्ही आम्हाला द्यायचं ठरवलेलं होतं, डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला संविधानामध्ये घटनेमध्ये जर मराठ्यांना हे आरक्षण दिलेलं होतं पन्नास टक्क्याच्या आतलं, आणि मराठी कुणबी नाही तर मग कोण आहे? मराठ्यांचा व्यवसाय काय आहे? मराठी चोऱ्या माऱ्या करत होते का? दरोडे टाकत होते का? याचा प्रश्न मी मागे सरकारला विचारला होता आणि व्यवसायाला अनुसरून जात ठरवल्या जात होती. मग आमची जा आमची जात काय आहे ती तरी मग सांगावी. मग आमचा व्यवसाय काय आहे? मग आम्ही शेती करत नव्हतो तर मग काय करत होतो? दरोडे टाकत होतो, चोऱ्या करत होतो. याचं क्लिअरिफिकेशन अजून का नाही दिलं देवेंद्र फडणवीस साहेबांनी? आणि आमचं जे सोळा टक्क्याचं आरक्षण आहे, जे आमच्या अधिकाराचं